आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
बहुरंगी A I तंत्रज्ञानाच्या आधारानं स्वप्नातील जत शहराचे वास्तव ब्ल्यू प्रिंटद्वारे आमदार पडळकरांनी सादर करून तमाम जतकरांना दाखवलेले फसवे आमिष सुज्ञ जतकर ओळखून सदरचा चाललेला फसवा प्रकार जतकर मतपेटीद्वारे दाखवतील, माननीय श्री विवेक कोकरे यांचा विश्वास. काल जतचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांनी नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचारार्थ वाचनालय चौक जत इथं प्रचार सभेत भावी जतचे वास्तव मायावी अशा ए I तंत्रज्ञानाचा वापर करून भविष्यातील जतची संकल्पना सादर केली. अशा या फसव्या प्रकारानं आमदार पडळकर यांनी मतदारांचा जणू भावलाच केला असल्याचं श्री कोकरे म्हणाले. पण जतची सुज्ञ जनता आता शहाणी झाली असून भूलथापांना बळी न पडता दोन तारखेला मतपेटीद्वारे मतदान करून सदर ब्ल्यू प्रिंटचा अभिप्राय देतील, असा विश्वास राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सांगली जिल्हा युवक अध्यक्ष माननीय श्री विकास कोकरे यांनी लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून दिला. ऐकूया त्यांचे मत त्यांच्याच शब्दात.
सध्या जत शहरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सगळीकडे सुरू आहे. या लोकशाहीमध्ये निवडणुकीला उभं राहण्याचा आणि मतं मागण्याचा अधिकार सगळ्यांना आहे. त्याच्यामुळे आपलं मत मागण्यासाठी विकासाचं व्हिजन लोकांच्या समोर घेऊन जाण्याचा अधिकार ही प्रत्येक उमेदवाराला आहे. पण या भारतामध्ये सगळ्यात भारताला लागलेला कलंक म्हणजे ही भारतीय जनता पार्टी आणि या भारतीय जनता पार्टीनं काल जे ब्ल्यू प्रिंट आमच्या जतच्या जनतेसमोर, जतच्या शहरातील लोकांच्या समोर ठेवली, ती ठेवलेली पाहून खरं तर हसावं की रडावं हा प्रश्न त्याच्यासमोर या, या ठिकाणी सगळ्या जनतेसमोर पडला की जतच्या जनतेच्या भावनेशी खेळ करत असताना भाजप आपल्याला दिसते. जतच्या विकासाची खोटी भाषा बोलणारे जतचे आमदार पडळकर यांनी काल एक असं मोठं जग आपल्यासमोर दाखवलं की जतचा आम्ही येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीचा विकास करणार आहे, या शहरामध्ये अकरा बारा गार्डन करणार आहे ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून. म्हणजे ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातल्या किती गोष्टी खऱ्या असतात हे आपण सगळेजणच ज्ञात आहोत. आणि याच ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जे शहर म्हणजे जे होऊ शकावं अशी आमची अपेक्षा आहे, त्याबाबत दुमत नाही, पण जे वास्तवात ज्या काही सगळ्या गोष्टी शक्य नाहीत या सगळ्या गोष्टी दाखवण्याचा आणि जतच्या जनतेला फसवण्याचा घाणेरडा प्रकार हा या ठिकाणी पडळकरांच्याकडून होताना दिसतोय. मग मला सांगा, ही अशीच स्वप्न दाखवत ते इथं आमदारकीला आले, इथं आमदार झाले, त्यांनी सांगितलं की आम्ही उमदीला एमआयडीसी करतो आणि लगेच ते करणार आहे. आज बऱ्याच जणांनी काही मला वाटतं गेल्या चार पाच दिवसापूर्वी एक वर्ष पूर्ण झालं आमदार झाल्याचा उत्साहाचा जल्लोषाचं वातावरणाच्या काही काही गोष्टी त्या लोकांनी शेअर केल्या. मग त्याच वर्षपूर्तीमध्ये ज्या पडळकरांनी काही गोष्टी बोलल्या त्यातल्या किती गोष्टींना सुरुवात झाली हा खरा तर जतच्या जनतेसमोर पडलेला प्रश्न आहे.
ही विकासाचं धोरण आणि विकासाची भाषा बोलणारी मंडळीच नाहीत. आणि दुसऱ्या बाजूनं एक वेगळा प्रकार इथं होताना दिसतोय. इथं या जतच्या शहरातील जनतेला जातीवादी वळण लावून काही ठिकाणी जात जाती व्यवस्थेमध्ये वेगवेगळ्या जातीमध्ये लोकांना वर्गीकरण करायचं आणि जतला अशांत करायचं असा घाणेरडा प्रकार पडळकर आणि त्यांचे जे उमेदवार डॉक्टर आरळी उभे आहेत त्यांच्याकडून मला जाणवतोय. आज भावनिक आव्हान ते लोकांना करतायत. माझी ही शेवटची निवडणूक, मी मी शेवटची निवडणूक लढवणार आहे असं काल परवा मी काहीतरी त्यांच्या भाषणातनं ऐकलं. मग मला सांगा, ही लोक आज त्यांच्याकडं वेगळ्या भावनेनं त्यांच्यातल्या लोकांच्याकडं जी लोक समोर आहेत शहरातली यांच्याकडे येत आहेत, वेगवेगळ्या पद्धतीनं भावनिक साथ घालतायत. डॉक्टर साहेब, एक प्रश्न मला आपल्यालाही विचारायचा आहे. याच्या अगोदर ही जनता आपल्याकडे येत होती, या शहरातलीच लोक, या शहरातल्याच माता भगिनी जेव्हा जेव्हा आपल्या इथं वैद्यकीय सेवेसाठी आलेल्या आहेत त्या त्या वेळेला आपण त्यांच्या त्यांच्याकडं ती जी सेवा आहे खरंच आपण कशा पद्धतीने दिलेली आहे याचंही थोडंसं आत्मचिंतन करा. आर्थिक परिस्थिती कमजोर असलेल्या लोकांना आपण खरंच किती पद्धतीने मदत केलेली आहे निवडणुकीच्या अगोदर, याचा थोडासा विचार आमच्या जतमधली जनता देखील आता करत आहे. त्याच्यामुळे तुमच्या ह्या भूलतापांना कुणीच बळी पडणार नाही. आणि एक चित्र मी आपल्याला या निमित्तानं आपल्यासमोर मांडू इच्छित आहे. अगोदर गुगलवर जसं फेकू टाकल्यानंतर नरेंद्र मोदींचं नाव अगदी जाहीरपणे येतंय, मला वाटतंय काही दिवसामध्ये ते नरेंद्र मोदींना देखील ओव्हरटेक करतील असे जतचे आमदार आहेत. त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टी ज्या सत्यात उतरणार नाहीत, लवकर शक्य नाहीत, अशा गोष्टी जतच्या जनतेला दाखवायचं, जतच्या लोकांच्या मध्ये भुरळ पाडायची आणि एक वेगळ्या प्रकारचं घाणेरडं राजकारण करतायत. समजा पडळकर स्वतःला सांगतायत आम्हाला छोट्या छोट्या जातींना न्याय द्यायचा आहे, आम्हाला अनेक लोकांना सोबत घेऊन जायचं आहे. मग मी इथं नाव कुणाचं घेणार नाही, पण शहरामध्ये ताकदीनं काम करणाऱ्या चांगल्या युवकांना तुम्ही संधी दिली का? काय विचार केला त्यावेळेला? इथं कुठला समाज जास्त आहे, कुठला समाज मोठा आहे, आणि मग एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागे असणारा समाज कमी आहे, त्यांची लोक त्यांच्या ज्या समाजातून ती जन्माला आली त्याची शहरातली संख्या कमी आहे, म्हणून काम करणाऱ्या माणसांना उमेदवारी देखील आपण देत नाहीत. हे भारतीय जनता पार्टीचं वास्तव आहे, जे जातीय धोरणांना इथं खतपाणी घालण्याचं काम करतात. त्यामुळं अशा लोकांच्या पासून जतमधल्या शहरातील लोकांनी आता सावध राहायचं आहे. आम्ही कधीही जातीपातीला इथं खतपाणी घालत नाही. आम्ही शहरातली जनता विकासाची भाषा बोलणारी लोक आहोत. त्यामुळे जो भाजपनं हा घाणेरडा अजेंडा राबवलाय या अजेंड्याला आमची जतमधली जनता बळी पडणार नाही आणि भारतीय जनता पार्टीचा पराभव केल्याशिवाय जतमधली जनता शांत बसणार नाही.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.